आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
करंजाड जवळ झालेल्या भीषण अपघातात एक जखमी. पिंगळवाडे विंचूर प्रकाशा महामार्गावर असलेले करंजाडपासून काही अंतरावर नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत करंजाड उपबाजार समिती आहे. आज सकाळी 9:30-10च्या सुमारास चार चाकी क्रमांक MH 41 BE 4988 आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. यामध्ये किसन माळू शिंदे, वय 26, राहणार करंजाड हा गंभीररित्या जखमी झालाय. अपघाताचे गांभीर्य लक्षात घेता करंजाड येथील पोलीस पाटील प्रवीण देवरे व स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, जायखेडा पोलीस स्टेशनचे हवालदार रवी भांबरे व राहुल शेरीकर हे जखमींना व अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी धावून गेले. त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे तात्काळ हलविण्यात आले. हा रस्ता व या परिसरात बाजार समिती असल्याने शेतमाल खरेदी विक्रीसाठी परिसरातील नागरिकांची व वाहनांची कायमच गर्दी असते. या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मागणी वेळोवेळी करंजाड येथील सामाजिक कार्यकर्ते केवळ देवरे तसेच राकेश देवरे यांच्या माध्यमातून केली होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. प्रशासन का मग अधिक मोठा अपघात होण्याची वाट बघते की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात उद्भवत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने या महामार्गावर अपघात नित्याचे झाले आहेत. ठिकठिकाणी गतिरोधक द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.